दोन दिरात घडी बस इकडे आता भाजीपाले एखाद्या बसले बळत दोन थोपणार ही माय अंगावर मी ये माय अंग मग आम्ही काय कमी आहेत का अरे बघ जरा घे तुझं आणि धनगराचं जर भांडण नसल वेळोवेळी सांगतो तू तर तू पंकजा मुंडेना पराभूत करण्यासाठी झट मारायला गेला होता का तू तिथं यावरून फावन करायचं त्यांना पन्नास बारे त्यांना काय कळत का ते शेमले पोर आहेत का काय दोन्ही समज काय समज नाही समज नाही काही तो असतं दो का बारकुल लेकर त्यांना कळत नाही का होत जमन त्यांचं पंढरपूरला मराठी जाऊ आजी बाद धनगराला आरक्षण द्यायचं नाही जमन का असं कुठं असतं का अरे लोकशाही त्यांच्या लेकराला एसटीतून आरक्षण मध्ये जास्ती सुविधा मिळते आपण एवढं का पापी मी आम्हाला खरंच बसता येत नाही आमजाऊ शक्ती नाही फुक्कट भांडणं विकत आम्ही नाही घेत फुक्कट भांडणं विकत नाही घेत आम्ही ते कुठून येत तिकडं बस ना मी बोललो त्याच्यावर तेरा महिने ते लेकर मारायला लागले ते धनगराच्या पंढरपुरात बसले एसटी आरक्षण सगळं लेकर जायचे जायची तिथं बसून ताकद द्यावा त्याला इकडं कुठं निघतो कठीण करायला पैसे नाही वांगड जाऊ न इथं येत कुंकडं बसून आम्ही काय बोलतो का इज्जत करतो प्रत्येक वेळेस सगळ्या नेत्यांची यायच्या अनुभव आपलं याव या या करायचं घडीत बसत मंदिरात घडीत बसत इकडं घडीत बसत तिकडं आता भाजीपाला इकायच्या गाड्यातच बसले ते उठतं पुढं अंडी इकायच्या गाड्यावरच बसू दे केळ इकायच्या गाड्यावरच बसू दे तुला काय आहे का नाही प्रेस्टीज काय आहे का नाही ते टस्पीटस् काही प्रतिष्ठाक हे जातीची बर झालं आमचे आमची हुशार झाली हुशिरा व्हायना मान आला चालू हा हुशार हुशार झाली आमची समज येतो जरी आज वैचारिक मतभेद असले वडीवाल्याचे ना आमचे सध्याचे आम्हाला नाही जमत एकमेकाशिवाय तुम्हाला काय माहिती याच्या अधिका घोडे लागले ती एकामेकाला चहा पेता नाही बिस्किट खाता नेम काही खातानी ना तिथले खटके तुटू शकते ना बोंबडे तुटू शकते ना तिथले कोण कोण आणखी गावडे का कोण येते आम्ही नाही तुटू शकत पवार येत नाही तुटू शकत ते लोक धनगर मराठे नाही तुटू शकत काय हे कुंकडून आलं नो गं ना दिला त्यांच्या आता लक्षात आलं उशिराक व्हायनं बरं झालं हे छगन भुजबळ आणि त्या परळीमुळे येऊन बसत आणि दिले आपला लग्ता करून उपरून मराठ्याचा धनगराचं येणं द्या उशिरा व्हायना वडील धनगराचे हुशार झाले ते पण झाले शेवटी नाही तुटू शकतो आम्ही हुशिरा व्हाय ते हुशार झाले आता हुशार झालेत काय कळत आहे तुम्हाला चांगलं कळत तुम्ही आमच्यापेक्षा लय पुढचे आहेत ते हुशार झाले शंभर टक्के हुशार झालं त्यांच्या लक्षात आलं उगा हे नाराज नाराजी नव्हते त्यांच्या हुशिरा व्हायना लक्षात आलं मराठीने आरक्षण मागितल्यामुळं धनगराच्या आरक्षणाला धक्का लागत नाही एन टी टीला मराठ्यामुळे धक्का लागत नाही देव आला तरी नाही लागत हा त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे त्यांना सेपरेट तीन साडेतीन एकर वावर वाटून दिले त्याचा टप्परच नाही कोणाच कारण ते सेपरेट सात बार जरी धनगर ओ विषयचा असला तरी पण त्यांचा वेगळा पुरा वर्ग फायट एकोणीस टक्के सत्तावीस टक्के ते धनगराला समजले आता घराघरात मग ते म्हणजे वा फुकट वानर कशामुळे मुळी कधी मराठा जर धनगराच्या जा वाटात जात नाही बळच धनगर वाटत जाणार मराठ्याचे जा। बळच दोन थोपटिनार मा मी माय अंग मग मा आम्ही काय कमी आहेत का तुम्हाला मग तेच करायचं म्हटल्यावर मग आम्ही कमी येत का तुम्हाला तेच करायचं मग आम्ही नाही एक दाखवून दुखी गरीब धनगराला धनगरात नेत्या ते भंगार तिकडे ते यावल्या अशी दीडशे या ते पोरळी गाड्या देत एखादी बार त्याच्यावर आमच्यात मारा मारायला लावतो धनगरात मराठ्यात जरंगे पाटलांनी तुमच्यावरती टीका केली आणि ते असं म्हणाले की तुम्ही कधी मंदिरात बसता आमलेटच्या गाडीवर बसतात तुम्ही पंढरपूरात जायला पाहिजे धनगरांच्या गेलो होतो का बसतो झरंगे पाटलांच्या माहितीसाठी सांगतो मी मध्ये गेलो होतो प्रेस सुद्धा केलेली आहे दुसरी गोष्ट जरंगे पाटील म्हणतात की धनगराचा प्रवर्ग वेगळा आहे फक्त धनगराचा प्रवर्ग नाही ना वेगळा वंजाराचा पण प्रवर्ग वेगळा आहे वंजारीचा पण प्रवर्ग वेगळा आहे मध्ये येतात हे सगळे आणि बघ जरांगे तुझं आणि धनगराचं जर भांडण नसल वेळोवेळी सांगतो तू तर तू पंकजा मुंडे पराभूत करण्यासाठी मारायला गेला होता का तू तिथं दुसरी गोष्ट महादेव जानकरांचा पराभूत म्हणून रात्रंदिवस बैठका कुणी घेतल्या तिसरा प्रश्न जरांगे तू तू ज्या गावामध्ये ज्या एरियामध्ये राहतो त्या गोदरीचे झडपी सदस्य देवीदासराव खटके वंशीधर आटोळे हे ओबीसी मधून पंचायत मध्ये सदस्य झाले झेडपी मेंबर झाले का विजय एन टी मधून झाले या प्रश्नाचं उत्तर दे बर युपीएससी ला धनगर बांधव बंजारा बांधव बंजारी बांधव अप्लाय करतात ते ओबीसी मधून करतात काय एन टी मधून करतात कस कसं एन टी वेगळं आहे आणि कसं ओबीसी वेगळं आहे ते सांग बरं धनगर समाजाची लोक कुठंतरी एखादा नगरसेवक कुठंतरी महापौर सोलापूरच्या महापौर अरुणाताई वाकसे या धनगर समाजाचे आहेत त्या ओबीसी मधून झाल्या का एन टी मधून झाल्या जरा अभ्यास कर थोडा सल्ला घे काहीतरी बोलत असताना धनगर वेगळा धनगर वेगळा आहे धनगर वेगळा आहे धनगर वेगळा कसा वेगळा आहे सत्तावीस टक्क्यापैकी साडेतीन टक्के रिझर्वेशन घेतो बंजारी बंजारा समाज या सत्तावीस टक्क्यापैकीच आरक्षण घेतो हे फक्त शिक्षण आणि नोकरीच्या एंट्री पॉईंटला महाराष्ट्रामध्ये बाय फर्गेशन आहे पण पंचायत राजमध्ये हा ओबीसी मध्येच आहे ज्यावेळी स्ुटिनी होते त्यावेळी ओबीसी मध्येच होते रोस्टर ठरतो त्यावेळी ओबीसीच्या सत्तावीस टक्के रिझर्वेशनचा अभ्यास केला जातो किंवा सत्तावीस टक्क्याच पर्सेंटेज बघितलं जात जरंगी अक्कल नाही काडीची अक्कल नाही काडीची आम्हाला वाईट या गोष्टी तुला नाही नाही आम्हाला माहितीये पण मुख्यमंत्री तुझ्या तालावर नसतो तो, तो देसाई कालचा सुट इकडे येतो देसाई ये तुला दिसलं का एखाद्या ओबीसीचं आंदोलन आणि सगळ्या जातींना बरोबर घेऊन चालतो मुख्यमंत्री कसा चालतो सांग बरं या सगळ्या प्रश्नांची उत्तर आम्हाला हवी आहेत बघा लोकशाही मार्गाने तरी काही करावं त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही पण वक्तव्य करत असताना ताळतंत्र ठेवून वक्तव्य करावं आता तो ताळतंत्र शब्द हा आहे परत जरांगे हा मनोरुग्ण माणूस आहे सहा आंदोलनामध्ये सहा मागण्या करणारा माणूस आहे धनगर आणि ओबीसी वेगळे म्हणणारा मनोरुग्ण माणूस आहे त्याला माहिती नाही काय सुद्धा आरक्षण महाराष्ट्रातलं पण त्याला माहिती नाही तिला मुख्यमंत्र्याला माहिती नाही का तुम हे सांगितलं जाते की धनगरांचं आमच्या काही वेळ नाही तुम्ही जर आमच्या विरोधात भूमिका घेत असाल तर आमचाही तुमच्या विरोधात नाईलाच आहे असं अरे जरंगे लाज वाटते जरंगे तू ज्यावेळी ओबीसी मध्ये येऊ धनगर तुमच्या कॉम्पिटिशनला टिकेल का धनगर वेगळा आहे का वडी गोदरीच उद्या झेडपीचं ओबीसीचं आरक्षण पडलं धनगर कुठे जाईल एन मध्ये एन आहे का आरक्षण कुठे एन आरक्षण आहे ते तर समजून घे ना थोडं शिक्षण आणि नोकरीच्या एंट्री पॉइंटला फक्त विजय एनटीचा दहा बारा टक्क्याचा स्लॉट वेगळा केलाय याचा अर्थ असा नव्हे तो बी लिगली नाही असं कुठेही देशातला कुठेही राज्यात नाही बाय फर्गेशन केलंय शिक्षण आणि नोकरीच्या एंट्री कोणीतला विजयंती अब कड याचा अर्थ असा नव्हे की ते ओबीसी मधनं बाहेर गेलेले आहेत